नमस्कार मंडळी, मी जया. aapl gao या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे मस्त अशी उपवासाची रेसिपी. साबुदाणा आणि बटाट्यापासून आपण बनवायचे चकल्या. तर त्यासाठी घेतला आहे मी अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे व मीडियम आकाराचे दोन किलो बटाटे घेतले. तर चला पुढील कृतीकडे वळूया. मी घेतलं एक भांडं पसरट असं, त्यात आपल्याला टाकायचे साबुदाणा, त्यात टाकायचे पाणी, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. हे बघा, हे पाणी काढून घ्यायचं आणि यात टाकायचं आता आपल्याला परत पाणी. हे बघा, आपला साबुदाणा फुलला पाहिजे. तीन ते चार तास आपल्याला भिजत घालायचं आहे. हे बघा, एवढं एवढं पाणी आपण वर ठेवलं आहे साबुदाण्याच्या. तर चला याला झाकून आपण तीन ते चार तास होऊ देऊया. हे बघा, हे बटाटे मी उकडून घेणार आहे. दोन शिट्या काढून घेणार, दोन ते तीन. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, कुकरमध्ये आपण बटाटे लावले आहेत. तर याला तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊया. हे बघा, आपले तीन ते चार तास झाले. मस्त असा साबुदाणा फुललाय. बघा बघा किती छान फुललाय. हे बघा, पूर्णतः मस्त झालाय. याला आपल्याला खुला खुला करून घ्यायचा आहे. हे बघा, छान सुटसुटीत असा झालाय. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, मी घेतली एक चाळणी. त्यात टाकायचे आपल्याला हा साबुदाणा खुला करून, आणि चकली फार कुरकुरीत अशी बनते आणि मस्त सॉफ्ट लागते. हे बघा, याला आपण असं पसरून देऊया. त्यासाठी मी घेतला एक पातेला.
त्यात घेतलंय मी हे बघा पाणी, आणि ही पाण्यावर आपल्याला चाळणी ठेवायची आहे. तर याला ठेवू आपण गॅसवर. बघा आपण ठेवलाय गॅसवर, गॅस पेटून घेऊया. यावर ठेवूया झाकण. याला सहा ते सात मिनिटं होऊ देऊया. छान वाफून घ्यायचं आहे आपल्याला. तर चला पुढील कृतीकडे वळू. हे बघा आपले दोन किलो घेतलेले बटाटे मी उकडून घेतले होते, त्याची सालं काढून घेतली. तर चला याला आपण किसायचं आहे. घेतलं एक भांडं, त्यात घेतले एक किसणी, यावर आपल्याला किसून घ्यायचे आहे पूर्ण बटाटे. हे बघा छान असं किसल्या जात आहे. याप्रमाणे सर्व बटाटे आपण किसून घेऊया. सहा ते सात मिनिटं झाली आहेत. आपला साबुदाणा छान असा शिजला आहे. हे बघा मस्त असा झाला आहे. तर चला याला आपण यात मिक्स करूया. आलू पण आपला किसून झालाय. हे बघा यात टाकूया. छान असा आपला साबुदाणा मस्त असा वाफून झालाय. तर चला यात आपण गरम गरम असतानाच टाकून घेऊया, मग मिक्स करूया. तर हे बघा याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, गरम आहे. यात आपण हिरवी मिरची व मीठ नंतर घालूया, कारण हाताची आग होते म्हणून नंतर घालायची. पहिले याला छान गोळा तयार करून घेऊया. याला हातानेच आपण घोटूया. हे बघा याप्रमाणे पूर्ण साबुदाणा एकत्र करून घेऊया. याप्रमाणे पूर्ण एकत्र करून घेऊया. हे बघा मी घेतले आहे दहा ते अकरा हिरवी मिरची घेतली आहे. याला आपल्याला मिक्सरच्या पॉटमधून बारीक करून घ्यायचं आहे आणि यात घ्यायचं आपल्याला एक चम्मच असे भरून जिरे. तर चला याला मिक्सरमधून फिरवून घेऊया, बारीक करून घेऊया. बघा जाडसर असा कूट करून घेतलाय आपण, भरड अशी काढली आहे. हे बघा. तर चला आपण घेऊया आपलं सारण चकलीचं, त्यात टाकून घेऊया.
यात टाकायचे आपल्याला चवीनुसार मीठ. मी एक चम्मच भरून असं मीठ घेतलं आहे. परत आपण अर्धा चम्मच टाकूया. दीड चम्मच मीठ घेतलं आहे. याला छान आता एकत्र करून घेऊया. हे बघा छान एकत्र झालंय. तर चला आपण चकल्या बनवून घेऊया. हे बघा आपलं सारण यात साचा घेतलाय मी, चकलीचं पत्तं घेतलंय, त्यात यात भरून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा भरून झालंय. तर चला आपण ह्याला लावून घेऊया. चला यावर मी घेतलं एक परडं, त्यावर घेतलं एक प्लॅस्टिक, त्यावर आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहे. ज्या महिला ऑफिसला जात असतील, शेतात जात असतील, त्यांच्याजवळ वेळ नसतो, म्हणून मी रात्रीच्या वेळेस बनवत आहे ह्या चकल्या. तर हे बघा गोल अशा छान पाडून घ्यायच्या आपल्याला मस्त अशा. हे बघा याप्रमाणे सर्व चकल्या पाडून घ्यायच्या. रात्रीच्या वेळेस पंख्याच्या हवेत मस्तपैकी सुकू द्यायच्या. दुसऱ्या दिवशी वेळ असल्यास उन्हात ठेवून द्यायच्या. हे बघा याप्रमाणे सर्व चकल्या आपण पाडून घेऊया. हे बघा सर्व चकल्या आपल्या तयार झाल्या आहेत. बघा खूप साऱ्या अशा चकल्या झाल्या आहेत. हे बघा मस्त अशा मी या रात्रीच्या बनवल्या आहेत.
वेळ नसल्या कारणाने. तर चला तुम्ही पण या चकल्या बनवून बघा. उद्या पहाटे मी सकाळी याला उन्हात टाकणार. पहाट झाली आहे आणि ह्या बघा आपल्या चकल्या छान सुकल्या आहेत आणि या आता मी पलटवून परत उन्हात ठेवणार. तर चला, ज्यांना वेळ नसेल त्यांनी ह्या रात्रीचा प्रकार बनवून बघा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका.
तर हे बघा आपण ठेवली आहे कढई, यावर ठेवले आहे तेल. तेल छान गरम करून घेऊया. तर हे बघा आपण चकली तळायला घेऊया, तळून बघूया. आपण ठेवलं आहे तेल गरम करायला, तेल छान तापू घेऊया.
हे बघा आपल्या साबुदाण्याच्या चकल्या मस्त अशा वाढल्या आहेत. बघा किती सुंदर अशा झाल्या आहेत. तर चला याला पण आपण तळून बघूया. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. तर चला आपण याला तळून बघूया. खूप अशी फुलणारी आणि खुसखुशीत अशी चकली बनली आहे आपली.
तर हे बघा आपले तेल छान तापले. तर चला आपली चकली तळून बघूया आपण. उपवासाची चकली खूप मस्त अशी फुलणार आहे. हे बघा किती फुलती आहे. बघा आपली चकली खूप अशी फुलली आहे. याला आपण एका ह्याच्यात काढून घेऊया. चला परत एकदा तळून बघूया. बिलकुल साध्या सोप्या पद्धतीने आपली चकली बनली आहे. तर हे बघा दुप्पट तिप्पट अशी चकली आपली फुलली आहे. ही बघा आपली चकली छान तळून झाली आहे. बघा किती अशी मस्त साबुदाणा बघा कसा एक एक दाणा असा फुललाय, खूप छान दिसते, चवीला पण फार यम्मी झाली आहे. तर चला माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.